ठाण्यात प्रथमच गृहनिर्माण संस्थांचे महाअधिवेशन ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभाग ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने सात ते नऊ जून या कालावधीत महाअधिवेशन व प्रदर्शन. गृहनिर्माण संस्थांच्या पुनर्विकासात विविध समस्या व अडचणींबाबत चर्चा तसेच मार्गदर्शन करण्यासाठी सात जून ते नऊ जून या कालावधीत ठाण्यातील कोकणीपाडा, उपवन तलाव येथील मैदानामध्ये भव्य वातानुकूलित मंडपामध्ये गृहनिर्माण संस्थांचे महाअधिवेशन व प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. शुक्रवारी दिनांक सात जून रोजी याचा उद्घाटन सोहळा होणार असून आठ जून रोजी महाअधिवेशन तर नऊ जून रोजी प्रदर्शन व सायंकाळी समारोप होणार आहे. ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार विभाग ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने होणारे हे ठाणे जिल्ह्यातील पहिलंच महाअधिवेशन असून सुमारे आठ ते दहा हजार सहकारी गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमासाठी ऑनलाईन व ऑफलाईन नोंदणी सुविधा उपलब्ध असून उपस्थितांच्या अल्पोपहाराची तसेच भोजनाची व्यवस्था करण्यात आली असून यावेळी गृहनिर्माण सोसायट्यांकरिता लागणारे किट देखील दिले जाणार आहेत, अशी माहिती ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे यांनी पत्रकार परिषदेअंतर्गत दिली आहे. दरम्यान महाअधिवेशनात आयोजित प्रदर्शनामध्ये गृहनिर्माण संस्थांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या वेगवेगळ्या व्यावसायिकांचे स्टॉल्स, विकासक, अर्थसहाय्य करणाऱ्या संस्था, त्याचबरोबर रेन हार्वेस्टिंग व घनकचरा व्यवस्थापन करणाऱ्या संस्थांचे स्टॉल्स असणार आहेत. तेव्हा ठाणे जिल्ह्यातील सहकारी गृहनिर्माण संस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवण्यासाठी नोंदणी करावी अथवा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कार्यालयात संपर्क साधावा, असं आवाहन सीताराम राणे यांनी केलं आहे.
या ठाणे जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचं महाअधिवेशन गृहनिर्माण संस्थांसाठी पहिल्यांदाच होत आहे. मुंबईमध्ये अशा प्रकारची अधिवेशनं एकोणीसशे पासष्ट पासून आतापर्यंत तीनदा झाले आहेत, पण ठाणे जिल्ह्यामध्ये हे पहिल्यांदाच होत आहे. गृहनिर्माण संस्थांच्या असलेल्या वेगवेगळ्या समस्या, विशेषतः <clears throat> स्वयंपुनर्विकास असेल, पुनर्विकास असेल, या संदर्भात अर्थपुरवठा होताना अडचण येते आहे किंवा पुनर्विकास करताना बऱ्याच ठिकाणी बिल्डरनी काही ॲग्रीमेंट केले आहेत आणि वेगवेगळ्या विषयासाठी पुनर्विकास थांबलेला आहे. त्यामुळे सोसायटीच्या सभासदांना, पदाधिकाऱ्यांना मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतं. या सगळ्यांचा सगळे प्रश्न सुटावेत यासाठी आपण हे महाअधिवेशन आयोजित केलेलं आहे. यामध्ये सहकार कायद्यामध्ये जे गृहनिर्माण संस्थांसाठी स्वतंत्र प्रकरण तयार झालेलं आहे एकशे चोपन्न बी, त्याच्यामध्ये सुद्धा काही आवश्यक बदल करणं आवश्यक आहे आणि हे सगळे बदल आणि आवश्यक बाबी या अधिवेशनाच्या माध्यमातून शासनापर्यंत पोहोचवण्याचा आमचा मानस आहे. आणि या अधिवेशनामध्ये हे सगळे शासकीय ठराव आपण वेगवेगळे करून शासनाकडे पाठवणार आहोत. या अधिवेशनामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस, त्याचबरोबर माननीय अजितदादा पाटील, सहकार मंत्री माननीय दिलीप वळसे पाटील, त्याचबरोबर गृहनिर्माण मंत्री माननीय अतुलजी सावे, आणखीन ठाणे शहराचे आमदार माननीय केळकर साहेब, संजय केळकर साहेब, निरंजनजी डावखरे, सहकार आयुक्त, प्रधान सचिव सहकार असे सगळे अधिकारी या कार्यक्रमामध्ये, या अधिवेशनामध्ये उपस्थित राहणार आहेत. हे प्रदर्शन कम अधिवेशन असा हा तीन दिवसाचा कार्यक्रम आहे. सात जून ते नऊ जून असा हा कार्यक्रम असेल. सात जूनला प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. आठ तारीखला हे अधिवेशन गृहनिर्माण संस्थांसाठी अधिवेशन आपण ठेवलेलं आहे आणि नऊ तारीखला संध्याकाळी या प्रदर्शनाचा समारोप होईल. असं तीन दिवसाचा हा प्रदर्शन कम अधिवेशन असा कार्यक्रम ठेवलेला आहे. सकाळपासून हे लोकांसाठी असेल. तीन दिवसाचा कार्यक्रम आहे आणि लोकांना गरमीचा किंवा पावसाळ्याची शक्यता असल्यामुळे जे मंडप बनवणार आहोत ते वातानुकूलित आहेत, एसी असणार आहे, त्यामुळे लोकांना त्रास होणार नाही त्याची दक्षता आम्ही घेतलेली आहे.